नमो बुद्धाय, जय भीम. आज मी तुम्हाला श्रावण पौर्णिमेचं महत्त्व थोडक्यात सांगणार आहे. श्रावण पौर्णिमेमध्ये भगवान बुद्धांच्या आयुष्यामध्ये जी घटना घडलेली आहे ती म्हणजे अंगुलीमाला याला यांना दिलेली धम्मदीक्षा. तर ज्या प्रसेनजित राजा, कोसल देशाचा राजा प्रसेन प्रसेनजित त्यांच्या राज्यामध्ये एक अंगुलीमाल नावाचा दरोडेखोर राहत होता. तो लोकांना हानी पोचवून त्यांचे हत्या करून त्यांचे प्रत्येकाचे बोट आपल्या गळ्यामध्ये त्याची माळ घालत असे, माळ करून घालायचा आणि म्हणूनच त्याला दरोडेखोर असे म्हणजे अंगुलीमाल असे नाव देण्यात आले होते. त्यानंतर जेतवना श्रीवास्तीमध्ये जेतवनामध्ये भगवान buddha राहत होते. त्यावेळेला त्यांच्या कानावर ही वार्ता पसरली आणि भगवंतांनी ठरवलं की आपण अंगुलीमालाला भेटण्यास जाऊन त्याचं मतपरिवर्तन करू, त्याला धम्म उपदेश देऊ. त्याप्रमाणे भगवंत आपल्या घनदाट जंगलातून निघाले. रस्त्यामध्ये लोकांनी त्यांना खूप अडवण्याचा प्रयत्न केला की भगवंत तुम्ही त्या दिशेला जाऊ नका, तो अंगुलीमाल दरोडेखोर तुम्हाला मारून टाकेल. पण भगवंतांनी निश्चय केला की आपण अंगुलीमालाला भेटायचे. आणि ज्या वेळेला ब घनदाट जंगलात जात असताना अंगुलीमालाने बघितले की हा तेजस्वी पुरुष आपल्या दिशेने येत आहे, तो त्याच्या त्यांच्या मागोमाग धावू लागला. परंतु भगवंत ज्या चालत असताना तो त्यांना गाठू शकला नाही आणि त्या कारणाने त्याला राग आला आणि तो जोरात ओरडू लागला. आणि त्यावेळेला भगवंतांना थांबण्यासाठी त्यांनी सांगितले आणि म्हणून भगवंत त्याचा आवाज ऐकून थांबले. आणि दरोडेखोर जसा जवळ आला तसाच तसे भगवंत त्याला म्हणाले की तुझा हा तू व्यवसाय आहे, तू हा सोडून का देत नाही, सोडून देशील का, तू चांगल्या मार्गाला जाशील का? तेव्हा द अंगुलीमाला भगवंतांना म्हणाला की तुम्ही सांगता ते खरं आहे, मी खरोखर ही माझा व्यवसाय सोडून देतो. आणि मग भगवंत बोल म्हणाले की माझ्या मागोमागी. भगवंतांच्या मागोमाग दरोडेखोर अंगुलीमाल गेला आणि त्यांनी धम्माची दीक्षा घेतली. भगवंतांनी त्याला धम्मोपदेश केला, मैत्री भावना शिकवली आणि त्याच्या डोक्यात प्रकाश पडला आणि तो अंगुलीमालाचा त्याचा तो व्यवसाय सोडून तो धम्माची त्यांनी दीक्षा घेतली आणि धम्मप्रचारक झाला. बुद्धाने आपल्या वाणीने आणि त्याला त्याचे मन जिंकले. जे कोसल देशाचा राजाला एवढी सैन्य घेऊनही करता आले नाही ते एका बुद्धाच्या वाणीने हे हा चमत्कार झाला. आणि ही घटना इसवी सन पूर्व पाचशे चारला श्रावण पौर्णिमेला घडली आणि म्हणूनच ही इतिहासामध्ये एक ग पूर्ण इतिहास घडवणारी ही घटना आहे. म्हणून श्रावण पौर्णिमेला एक असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण जर आपल्या मनामध्ये मैत्री भावना ठेवली तर, आपली वाणी गोड ठेवली तर आपण शत्रूला सुद्धा मित्र बनवू शकतो. हे ह्या गोष्टीवरून आपल्याला एक बोध घेता येतो. नमो बुद्धाय. जय भीम.